जुन्नरमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अफरोज शेख वय चार वर्ष असे मृत्यू झालेल्या चिमुरडीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अफरोज शेख ही चिमुरडी सोमवारी भोईरवाडी येथे आजोबांच्या घरात आईसोबत झोपली होती. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास झोपेत असताना तिला काहीतरी चावल्याचे जाणवले. सर्पदंश झाल्यामुळे तिच्या कुटुंबातल्या सदस्यांनी तिला उपचारासाठी ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. मात्र तिथे गेल्यानंतर दवाखान्याचे दरवाजे लावलेले होते असे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. काही वेळानंतर रुग्णालयातील कर्मचाऱ्याने दरवाजा उघडला. त्यावेळी आम्ही मुलीला साप चावला असल्याने त्यांना सांगितले. त्यावेळी परिचारिकेने रुग्णालयातील डॉक्टर विशाल डुंबरे यांना फोन करून माहिती दिली. डुंबरे यांनी सदर मुलीला नागाचा दंश झाला असल्याने तिला उपचारासाठी पुढे नारायणगाव येथे घेऊन जाण्यास फोनवरच सांगितले. त्यानंतर सदर चिमुरडीला नारायणगाव येथे नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल डुंबरे यांनी रुग्णालयात येऊन मुलीचा तपासणी देखील केली नसल्याची तक्रार तिच्या घरच्यांनी केली असून तिला जर वेळेत उपचार भेटले असते तर ती वाचली असती असे तिच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे.